आई भवानीचा गजर म्हणजे.
जर तुमची मुलं दहावी किंवा बारावीला असतील तर ही बातमी नीट बघा. दहावी बारावीच्या परीक्षा घेतल्या जाणार नाहीयेत अशी सध्या तरी शक्यता दिसते. कोरोनामुळे दहावी आणि बारावीच्या परीक्षा होणार नाहीयेत. वर्षा गायकवाड यांनी तशी माहिती दिली आहे. वडेट्टीवारांनी सुद्धा तसं सूचक वक्तव्य केलंय. अजून याबाबत निर्णय व्हायचा आहे, पण दहावी बारावीच्या परीक्षांबाबत लवकरच निर्णय घेऊ असं सुद्धा शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत, त्यामुळे आता दहावी बारावीच्या परीक्षांबाबत काय असा प्रश्न उपस्थित होत होता. त्यानंतर आता शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आणि विजय वडेट्टीवार यांनी हे सूचक विधान केलेलं आहे. कदाचित राज्यात दहावी बारावीच्या परीक्षा होणार नाहीयेत. याचबाबतचे काही महत्त्वाची माहिती बघूयात आपण. कोरोनामुळे आठवीपर्यंत परीक्षा घेतली नव्हती असं शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. नववी अकरावीची सुद्धा परीक्षा गेल्या वर्षी घेतली नाही असं त्या म्हणाल्यात. वर्षभरातल्या परफॉर्मन्सवर पुढील वर्गात प्रवेश या सगळ्या मुलांना दिला होता. तसंच भविष्यात सुद्धा आपण करू शकतो असं त्या म्हणतायत. त्यामुळे आता दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा महत्त्वाच्या आहेत. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड या काय म्हणाल्या ते आपण बघतोय. दहावी आणि बारावीच्या परीक्षा महत्त्वाच्या आहेत, पण आठवी नववी अकरावीची परीक्षा आपण घेतली नव्हती. वर्षभराचा त्यांचा परफॉर्मन्स बघितला आणि त्यानंतर त्यांना प्रमोट केलं होतं. कदाचित तेच आता सुद्धा होण्याची शक्यता आहे. दहावी आणि बारावीची परीक्षा बहुधा होणार नाही. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी ही माहिती दिलेली आहे. सध्याची कोरोनाची परिस्थिती राज्यातली पुन्हा एकदा बिकट बनत चालली आहे, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला जाऊ शकतो. कोरोनामुळे आता दहावी आणि बारावीची परीक्षा कदाचित होणार नाहीये. आठवीपर्यंत परीक्षा घेतल्या नव्हत्या. नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांचे सुद्धा परीक्षा गेल्या वर्षी रद्द करण्यात आल्या होत्या. गेल्या वर्षी मार्चपासूनच कोरोनाचा राज्यभरात उद्रेक झाला होता. जे गेल्या वर्षी झालं तसंच आता भविष्यात सुद्धा करू असं त्या म्हणतायत. मुलांना पुढच्या वर्षी ऍडमिशन घ्यावी लागतील असं शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड म्हणतायत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याबाबत विचार करू असं सूचक विधान त्यांनी केलेलं आहे. परीक्षांबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता दहावी बारावीला जर तुमची मुलं असतील तर या बातमीकडे लक्ष ठेवून राहा.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
पुण्यामधल्या पुरंदर तालुक्यातल्या नीरा पाडेगाव इथल्या समता आश्रम शाळेतल्या बारा मुलांना कोरोनाची लागण झाली आहे. सातारा जिल्हा प्रशासनानं या शाळेतल्या मुलांची आरोग्य तपासणी केली आणि यामध्ये विद्यार्थी पॉझिटिव्ह असल्याचं आढळून आलं. या विद्यार्थ्यांना विलगीकरण कक्षामध्ये ठेवण्यात आलंय आणि महत्त्वाचं म्हणजे ही शाळा आधी कोरोना बाधितांसाठी सेंटर होतं. मुंबई शहर आणि उपनगरातलं तापमान वाढू लागले. वाढत्या तापमानाचा फटका आता मुंबईकरांना बसू लागलाय. मुंबईचा पारा पस्तीस अंशांवर गेलाय. सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत मुंबईमध्ये रखरखीत ऊन असतं, त्यामध्ये आता गरम वारं उकाड्यामध्ये आणखी भर घालतंय. दरम्यान मुंबईचं तापमान पुढचे काही दिवस आणखी वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे.